अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व स्वामी भक्तांना, गणेश भक्तांना नमस्कार. आजच्या या भागामध्ये आपण मंगलमूर्ती गणेश आपल्या घरात आल्यानंतर, बाप्पाचं आगमन झाल्यानंतर नित्य पूजा आपल्याला करायचीच आहे. आपल्या प्रथेप्रमाणे जितके दिवस बाप्पा आपल्या घरी आहेत रोज सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला त्याची पूजा करायची आहे. दोन्ही वेळेस आरती करायची आहे. स्नान करून आपल्याला पूजेला बसायचे. सर्वप्रथम आचमन करून घ्यायचं आहे, हात जोडायचे आणि अद्य श्री पार्थिव गणेशस्य पंचोपचारैः पूजनमहं करिष्ये असं म्हणून तामणात पाणी सोडायचं आहे. नंतर गणेशाची गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य अशा उपचारांनी, मुख्य हे पाच उपचार आहे, त्या ह्या पाच उपचारांनी गणेशाची आपल्याला जितके दिवस बाप्पा आपल्या घरी आहेत तितके दिवस मोठ्या प्रेमाने, श्रद्धेने आपल्याला ही उपचार करायचे आहेत, पूजा करायची आहे. नंतर आरती करायची आहे आणि मंत्र पुष्पांजली आपल्याला म्हणायची आहे. हे नित्यपूजन आपलं झालं. या नित्यपूजनानंतर आता आपण श्री गणेश विसर्जन, श्री गणेशाची उत्तर पूजा आपण बघणार आहोत. श्री गणेश विसर्जन आपल्या प्रथेप्रमाणे करावं. स्नान करून पूजेस बसावं, आचमन करावे, हात जोडावे. तांब्यातील पाणी भांड्यात ओतून घ्यावं. पळीने पाणी उजव्या हातावर घेऊन आचमन करावं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असं म्हणून उजव्या हातावरून ताम्हणात पाणी सोडून पुन्हा आचमन करावं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. पुन्हा उजव्या हातावरून ताम्हणात पाणी सोडून हात धुवावा. नंतर हातात अक्षत घेऊन हात जोडावे आणि देवतांना नमस्कार करावा. श्रीमन महागणपतेय नमः, श्री लक्ष्मी नारायणाभ्यां नमः, श्री उमा महेश्वराभ्यां नमः, ओम कुलदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. त्यानंतर आपण हात जोडावे आणि प्रार्थना करावी. आद्य श्री पार्थिव महागणपती देवता प्रीत्यर्थम पंचोपचारैः श्री पार्थिव गणेशस्य उत्तरपूजनम करिष्ये असं म्हणून ताम्हणामध्ये पाणी सोडावं. रोजच्या प्रमाणे गंधादी उपचारांनी देवाची पंचोपचार आपल्याला पूजा करायची आहे. श्री सिद्धिविनायकाय नमः. विलेपनार्थे चंदनम समर्पयामि. गंध बाप्पाला व्हायचा आहे. श्री सिद्धिविनायकाय नमः. पुष्पाणी समर्पयामि. फुलं व्हायची आहे. श्री सिद्धिविनायकाय नमः. धूपम समर्पयामि. उदबत्ती ओवाळावी. श्री सिद्धिविनायकाय नमः. दीपम समर्पयामि. निरांजन ओवाळावं. श्री सिद्धिविनायकाय नमः. नैवेद्यम समर्पयामि. नैवेद्य दाखवावा. चौकोनी पाण्याचं मंडल करायचं आहे. त्यावर आपल्या प्रथेप्रमाणे जो आपण नैवेद्य बाप्पासाठी तयार केलेला आहे, जी बाप्पासाठी आपण शिदोरी देणार आहोत सोबत ती पण ठेवायची आहे आणि त्या सगळ्यांचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यम समर्पयामी. त्यानंतर विडा दक्षिणा ठेवावी. नारळ फोडावा. काही ठिकाणी नारळ फोडण्याची प्रथा आहे, नारळ फोडावा. देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर आरती आणि मंत्रपुष्पांजली आपल्याला करायची आहे आणि त्यानंतर मंगलमूर्तीची मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे. हातामध्ये अक्षत घ्यायची आहे. यान्तु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थम पुनरागमनाय च. मूर्तीवर अक्षदा वाहाव्यात आणि मूर्ती जरा पुढे सरकवून ठेवावी आणि यानंतर पवित्र जलाशयात तिचं विसर्जन करावं. अशा प्रकारे श्री पार्थिव गणेश पूजा विधी समाप्त या ठिकाणी होतो. पुनरागमनाय च. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.